Hello guys, good morning and welcome back to my new vlog. तर आजचा दिवस एकदम स्पेशल आहे सगळ्यांसाठीच, कारण की सगळ्यांच्या घरी bappa येणार आहे. bappa येण्याची ओढ ही प्रत्येकाला वेगळीच असते, त्याच्यामुळे सगळ्यांच्या आधीपासूनच तयारी, डेकोरेशन काय करायचं, कसं करायचं, सगळं काही सगळ्यांचं आधीपासूनच तयारी सुरू असते. तसंच आमचंही तसंच काही झालं आणि आता आम्ही सगळेजण मस्तपैकी रेडी आहोत. त्याच्यानंतर थोड्या वेळाने मग bappa आणतील आणि मग आता आम्ही स्वयंपाक करतो नैवेद्यासाठी. तर बघत राहा तुम्ही पण. सगळ्यात आधी आम्ही आता चहा पितोय. इकडे कॉफी बनतीये, इकडे चहा बनतोय, इकडे डाळ पण शिजवून रेडी झालेली. डाळ भात बनवायचा आहे आम्हाला. मस्तपैकी मोदक पण करणार आहे आम्ही. सो बघा तुम्ही पण.
हा, वा वा.
या सगळेजण चहा प्यायला. आम्ही मस्तपैकी आता चहा पितोय आणि नंतर मग आम्ही बाप्पासाठी मस्तपैकी नैवेद्य बनवणार आहे. मग छान मोदक पण करणार आहे. बघत राहा तुम्ही पण. आमचा थोडा म्हणजे अर्धा स्वयंपाक झाला आहे. आता मी इकडे कुरडई पापडी तळून घेते आणि मोदक पण बनताय आमचे. ताई मोदक करताय, ते मोदक पण तळून घेऊ. आणि मग आमची फक्त ज्या 21 भाज्यांचा नैवेद्य करायचा असतो ना, त्या 21 भाज्या राहिल्या फक्त आता बनवायचं, म्हणजे ती भाजी बनवायची बाकी आहे. बाकी मोस्ट ऑफ सगळं झालंय. आणि त्याच्यानंतर मग आमचे bappa येणार आहे. सो बघा तुम्ही पण. आम्ही इथे मोदक करतोय, छान असे मोदक करतोय आम्ही.
दरवर्षी मी एकटीच राहायची, मला एकटीला मोदक करायला एवढा वेळ लागायचा. आता तिघी जणी आहे, मोदक पटपट होऊ राहिले.
आता आम्ही खूप मोदक बनवू, माहीत नाही बनवू की नाही बनवू, जसा वेळ भेटेल तसा बनवू.
आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
युट्यूबच्या पहिल्या पेमेंटसाठी खूप सारा.
सांडलाय आम्ही खाली.
इकडे मोदक रेडी झाले आमचे, थोडेसे बाकी आहे. आणि आता फक्त भाजी बाकी राहिली, ती 21 भाज्यांची जी भाजी असते ती. आम्ही सगळी मिळून तयारी करतोय आता. थोडीसं बाकी राहिले आमचं फक्त.
हल्ला फेडा खाली पडू राहिलं, ते काढून
मोस्ट ऑफ आमची तयारी थोडीशी राहिली फक्त, ते आता आम्ही करतोय. आम्ही चौघे जण मस्त चाललोय आता गणपती बाप्पांना आणण्यासाठी. कारमध्ये चाललोय.
इकडे आमची गाथा मस्तपैकी रेडी होऊन आली बाप्पांना नेण्यासाठी घरी. त्यांचा bappa पण घेतलाय. छान दिसते गाथा. ए पिल्लू फक्त बघते.
हाय कर, हाय कर.
मग ब्लॉगर आहे. इकडे अजित दादा पण आलेले.
ए, आमच्याकडे पैसे सुट्टे नव्हते, त्यामुळे आम्ही 10 रुपयाच्या मिरच्या घेतल्या. कधी खात नाही मिरच्या, पण घ्याव्या लागल्या कारण असतो.
10 रुपये सुट्टे नसल्यामुळे मिरच्या ठेचा बनवून खा मग मिरचीचा.
नसल्या मग मिरच्या. येस, नाव ठेचा.
पिल्लू, हे पिल्लू एकदम मस्त दिसतंय. इकडे बघ ना बाळ. हाय का बरं पण शांत बसली आता. गजरे पण मस्त लावले बघा ना तिच्या शेंडीला. आज पण बाप्पांना घरी नेण्यासाठी खूप सारी गर्दी आहे. मस्त ढोल ताशे पण सांगितलेले आहे काही लोकांनी. आम्ही आमच्या बाप्पांना घेतले आता आणि आम्ही चाललो आहोत घरी.
गणपती बाप्पा mangalmurti.
मोरया.
ganpati bappa,
आमच्या बाप्पांना घेतलेला आहे आम्ही. आता आम्ही बाप्पांना घेतले आणि आम्ही चाललो आहोत घरी.
ganpati bappa morya Morya.
Morya Morya. चला bappa घरी आपल्या. आम्ही आता चाललो घरात.
हा, असं घे.
बाप्पांचं आगमन होत आहे. चला Morya.
ganpati bappa, ganpati bappa morya.
चला bappa आले आहे. थांबा तिथंच. इथे आम्ही बाप्पांच्या आगमनासाठी रांगोळी पण काढली आहे, दिवे पण लावलेले. इकडे औक्षण करायचं त्यात पण रेडी करून ठेवलेलं आहे, नैवेद्य पण रेडी झाला आहे आणि इकडे सगळं आमचं रेडी आहे. आणि हे दोन चिल्ले पल्ले आले आमचा गणपती bappa बघायला.
ए, आता घे.
काय रे, तुम्ही नाही बसवला?
तिकडे बसित पण आम्ही नाही बसत.
तुमच्या गावाला बसवता का? म्हणून आले ते बाप्पांना बघायला.
ganpati bappa morya, mangalmurti
बाप्पांचं आगमन होत आहे आता.
mangalmurti Morya.
morya.
मोरया. थांबा.
थांबा.
आमच्या घरच्या बाप्पाचे आगमन झालेले आहेत आणि माझी बायको इथे पूजा करते आमच्या दोघांची. लग्नानंतर हा दोन्ही जोड्यांचा पहिलाच गणपती नाही,
हो, दोन्ही सुनांचा.
दोन्ही सुनांचा.
Ganpati Bappa
Morya
Morya,
mangalmurti
Morya.
Ganpati Bappa Morya, mangalmurti Morya.
Morya, mangalmurti Morya.
या गणपती बाप्पा, आमच्या घरात तुमचं स्वागत आहे.
ते नको, ते नको, ते नको, ते नको.
या bappa.
इकडे ठेवलं, टेबल ठेव, तिकडे टेबल ठेव. अजून त्याला घ्यायला पाहिजे.
तिकडे ठेव 2 मिनिटं.
हां,
मग बाकी असते आपण
हो, नैवेद्य.
bappa आले आता आणि मला मी जे काही सामान आणलं होतं ना छोटंसं थोडंसं लेस वगैरे, तर ते आता मला लावायचं आहे बाप्पांना. सो आता ते आम्ही लावतो आणि मग गणपती बाप्पाची स्थापना करू.
आणि मग आम्ही स्थापन करू गणपती बाप्पांची.
हे मी लेस आणलेली आहे, ती मला इथे लावायची आहे.
आता मला लेस लावायची आहे.
हे कुंदन वगैरे आणलेले आहे, हे आणलेलं आहे, ते लावायचे आता, ते आम्ही लावतो.
ते
हे बघा, त्याला कुंदन वगैरे लावून दिले मस्तपैकी, कानांना पण छान दिसतोय आता आमचा bappa.
बस ना, कुठे आहे त्याला? त्याला बस ना आणते.
आणि ह्या टोपचं ट्राय करतोय आम्ही, बसतो की नाही.
काय वाटतं का?
लेस वगैरे लावून झाल्यानंतर आम्हाला बाप्पांची स्थापना करायची होती, तर हे इकडे पूजेची मांडणी करत होते. आणि सर्वात प्रथम आपल्याला आसनावरती स्वस्तिक वगैरे काढायचं असतं, तर ते पण हे काढत होते. घरामध्ये पूजा चालू होती आणि बाहेर ढोलताशांचा आवाज येत होता, म्हणून बाहेर बघायला गेली तर एका मंडळाच्या गणपतीचं आगमन होत होतं. म्हणजे गणपती बाप्पाला नेत होते, तर त्यांनी ढोल ताशे सांगितलेले होते आणि मस्त त्यांच्या गणपती बाप्पाचं आगमन होत होतं.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Morya, Bappa virajman होत आहे. Ganpati Bappa Morya. गणपती बाप्पांची सगळी पूजा झाल्यानंतर बाप्पांसाठी छान असा नैवेद्य तयार करून आणला. खूप सारे मोदक आणले. आम्ही जे मोदक केले ना ते सगळे एका प्लेटमध्ये ठेवले होते, खूप छान दिसत होते. आणि आपल्या बाप्पांना तर काय मोदकच खूप आवडतात ना.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी कृपायांची सर्वांगी सुंदर भुसेंदुराची गंडी मुक्ता फळांची जय देव जय देव.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
वाळू पार्वती वाळू तुझ जय देव जय देव. रंग
बोलो बेउमा वेल्लाळा जय देव जय देव जय शिवशंकर.
आनंद पूजन. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
आमचे bappa virajman झाले, त्यांची स्थापना झाली आहे आणि आम्ही आरती वगैरे केली. त्याच्यानंतर आता आम्ही सगळेजण जेवण करायला बसलो आहे. आमचा हरितालिकेचा उपवास आत्ता सोडतो आम्ही. जेवणामध्ये मस्तपैकी डाळ भात, ही 21 भाज्यांची भाजी, श्रीखंड, पुरी, इकडे मोदक आहे. आता सगळे आम्ही जण जेवण करतोय. सो या तुम्ही पण जेवण करायला. चला जेवायला. आज सगळ्यांच्या घरी गणपती bappa बसले, तर आम्ही पण इकडे गावातल्या मोठ्या गणपतीच्या मंदिरात आलो आहे. इथे पण लाइटिंग वगैरे केलेली आहे आणि खूप मोकळं पटांगण आहे. आज इथे जास्त गर्दी नाही आहे, नाहीतर इथे खूप सारी गर्दी असते. पण आता प्रत्येकाच्या घरी bappa आहे, ते सगळे त्यांच्या त्यांच्या घरी. मी इथे दर्शनसाठी आली होती, तर मला इथं माझी फ्रेंड भेटली आदिती. तसं तर आम्ही खूप दिवसांनंतर भेटलो, पण एक छोटीशी भेट झाली, पण छान वाटलं भेटून ना ग.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.